नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आली तीन क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली चार हजार दोनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे. लोकल आवक आलेली दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एक हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवडा, आवक आलेली चारशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली तेरा हजार एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकोणावीसशे एकशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली अकरा हजार आठशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे. लाल आवक आलेली दोनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे का कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.